सामान्य माणसाच्या हक्काचा व्यासपीठ असणाऱ्या Lokpradhan News नेटवर्कला एक फोन आला. फोनवर धक्कादायक माहिती मिळाली, पण पुरावा असल्याचा दावा फोन करणाऱ्या व्यक्तीने केला. पुरावा म्हणून काही व्हिडिओ लोकप्रधानला देण्यात आले. व्हिडिओ पाहून लोकशाहीला गधा आणण्याचा कर्म सुरू असल्याचे लक्षात आले. सोलापूर विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचला असून उमेदवारांकडून मतदारांना भूलथापा व आश्वासनाचे बासन दाखवून मतदान ओढण्याचा प्रकार हा निवडणुकीत नवीन नाही. पण मतदारांना समईच्या स्वरूपात भेटवस्तू व राशन देण्याचे आश्वासन देऊन मतदारांना लोभवून निवडणूक आयोगाला फज्जाच लावला. सोलापूर शहर मध्यचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी, धनश्री कोंड्याल यांनी बैठक घेऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रचारादरम्यान मतदारसंघात मतदारांना आकर्षित करून मतांचा मानकरी ठरण्यासाठी केलेला हा गैरप्रकार काही जागृत मतदारांनी संबंधित व्हिडिओ लोकप्रधानच्या प्रतिनिधींना दिले. विशेष म्हणजे व्हिडिओत भेट म्हणून राशन देण्याचाही प्रकार घडत आहे. ज्यांचा मत आहे त्यांना समई दिले जात आहेत. याचाच अर्थ असा की मतदारांना आकर्षित करण्यासाठीच हा राजकीय फंडा अंमलात येत आहे. व्हिडिओतील महिलेला समई कोण दिलं अशी विचारणा केली असता कुलकर्णी मॅडम यांचं नाव पुढे येत आहे. प्रश्न हा निर्माण होतो की कुलकर्णी मॅडम आहेत तरी कोण? कोणत्या उमेदवाराची ही शक्कल होती? त्यापेक्षाही भयावह प्रश्न म्हणजे मतदारांना लोभविण्याचा हा प्रकार गैर नव्हे का? एकीकडे आचारसंहिता लागलेली आहे, प्रचार सुरू आहे. प्रचारादरम्यान भेटवस्तू व राशन देण्याची प्रथा निवडणुकीत कधी सुरू झाली? निवडणुकीतील उमेदवारांना मतदारांना लोभविण्यासाठी कुठलाही गैरव्यवहार करू शकतो का? हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. हा गैरप्रकार आहे तर निवडणूक आयोग त्याचबरोबर निवडणूक ड्युटीवर असणारे अधिकाऱ्यांच्या नजरेस पडलं नसेल का? हा प्रश्न, या प्रश्नाचे उत्तर कोण देणार? निवडणूक आयोग देणार का? मतदारांना अशा प्रकारे लोभविण्याचा काम कितपत योग्य आहे? मतदारांनी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की मांडावी. Lokpradhan News network, Solapur.
त्यामुळे दिवसाची सुरुवात माझ्या महिलेची, माझ्या भगिनीची, माझ्या मातेची आनंदात जावी म्हणून माझ्या सरकारने सुरुवात दिवसाची गॅसपासून केली. तिला गॅसचं कनेक्शन मोफत दिलं. घरामध्ये सगळ्या प्रकारची काळजी महिला करते. पुरुष मेहनत करतो, पैसे आणतो, पण घरामध्ये घर नीट ठेवण्यासाठी सगळ्यात चांगली काळजी कोण करते? जगामध्ये सगळ्या ठिकाणी महिला करते. नवऱ्याला काय लागतं, मुलाला काय लागतं, मुलीला काय लागतं, घरात धान्य किती शिल्लक आहे, त्याची काळजी महिलाच करते. काय मावशी, बरोबर की नाही?
तर माझ्या सरकारने महिन्याला 35 किलो धान्य मोफत दिलं. घेता की नाही धान्य तुम्ही? हे माझ्या सरकारने तुम्हाला दिलंय. गेली 35 किलो धान्य दर महिन्याला मोफत तुम्हाला दिलं. का? तर नवऱ्याला कामाला जाताना डबा चांगला झाला पाहिजे, मुलगी कॉलेजमध्ये जाते, मुलगा जातो कॉलेजमध्ये, त्याला चांगली पोळी भाजी दिली पाहिजे. आणि पोटाची चिंता, तुम्ही आनंदात राहावं म्हणून माझ्या सरकारनं 35 किलो धान्य तुम्हाला मोफत दिलं.
काय आहे ते?
समय द्यायला लागले.
कोण?
आता इलेक्शन चालू आहे ना, ते काय कमळकडून.
हां. कमळकडून, हा.
महिलांना सर्वे कुणाचं मत आहे त्यांना द्यायला लागले तर.
मत ज्यांना आहे त्यांनाच.
हा, त्यांना. आणि मुली सगळे घेतलेले बी तेच, एका घरातले चार चार घेऊन जायला लागले. एक घेऊन निघालं तर गर्दी संपते हो भाऊ.
हा.
तस्करी जाते रे.
हा.
मी मम्मी आज
काय समय येत?
हा, समय आहेत बघा.
किती, एक एक समय का?
एक एक समय.
हा. कोण दिलंय?
काय ही कुलकर्णी मॅडम.
कुलकर्णी मॅडम दिलं तर.